नमस्कार, मी प्राची साळुंखे. Saam Sanjivani या आरोग्य विशेष कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण चर्चा करणार आहोत सिंगल इन्सिजन लॅप्रोस्कोपिक सर्जरी या विषयावर आणि चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहे Dr Dilip Rajpal. आपण त्यांचं स्वागत करूयात. सर, आपलं कार्यक्रमात खूप खूप स्वागत आहे.
Thank you.
तर Dr Dilip Rajpal हे सिनियर कन्सल्टंट जनरल आणि लॅप्रोस्कोपिक सर्जन आहेत. ते चेंबूरमधील अपोलो स्पेक्ट्रा हॉस्पिटलमध्ये आपली रुग्णसेवा बजावत आहेत. आज त्यांच्याकडून आपण सिंगल इन्सिजन लॅप्रोस्कोपिक सर्जरीविषयी जाणून घेणार आहोत. चला तर मग आता चर्चेला सुरुवात करूयात. सर, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे.
Thank you ji.
खरं तर साधारण कोणकोणत्या केसेसमध्ये जनरल ऑपरेशनची गरज पडते आणि तुमच्या स्पेशलायझेशन विषयी आधी सांगाल?
सगळ्यात आधी तर जनरल सर्जरीमध्ये काय आहे की जे जे पण जनरल सर्जरीमध्ये सर्व ऑपरेशन येतात, म्हणजे छोटी गाठ असेल किंवा कुठे पूज झालं किंवा पोटाच्या जे पण ऑपरेशन असतात, सगळं जनरल सर्जरीमध्ये येतात. म्हणजे बघायला गेलं की ते पोटामध्ये ते पित्ताशयामध्ये स्टोन झाला, अपेंडिक्सचा प्रॉब्लेम झाला, पोटामध्ये काय इन्फेक्शन झालं, मग ते मूळव्याध झाला, ते सर्व ते व्हेरिकोजचा आजार असतो, ते सगळं मल्टिपल, ते सगळं जनरल सर्जरी ब्रांचमध्ये येतात. माझ्या main speciality single incision laparoscopic surgery आहे. सिंगल इन्सिजन म्हणजे काय की एकच चिरामध्ये आपण जे दुर्बीनचे ऑपरेशन आहे ते करतो आहे. दुसरं आपण लेझर व्हेरिकोज वेनचे ऑपरेशन करतो, EVLA. आणि तिसरं माझ्या स्पेशालिटी आहे लेझर पाईल्स ऑपरेशन, म्हणजे काय मूळव्याधचे जे ऑपरेशन असतात ते लेझर पद्धतीने आम्ही ऑपरेशन करतो.
बरं, साधारण काय पद्धत असते लेझरची, म्हणजे कसं कशा पद्धतीने ही प्रोसेस होते?
लेझर म्हणजे लेझर वेगळी गोष्ट असते. ते व्हेरिकोज वेनसाठी आणि बाकी मूळव्याधसाठी तिकडे आपण लेझर उपचार करतो आहे. इकडे जे आपण सिंगल इन्सिजन लॅप्रोस्कोपीमध्ये आपण दुर्बीनचे ऑपरेशन करतो आहे. म्हणजे तिकडे छोटा चीर घ्यायलाच लागतो आणि ते चीर घेऊन मग आपल्या पोटात दुर्बीण टाकून मग पोटाचं ऑपरेशन करता येते.
बिलकुल. खरं तर मिनिमली इन्व्हेन्सिव्ह सर्जरी आणि लॅप्रोस्कोपिक सर्जरी हे शब्द आपण खूप ऐकतो आणि हे शब्द अनेकदा एकमेकांच्या बदल्यात देखील वापरले जातात. तर लॅप्रोस्कोपिक सर्जरी म्हणजे नेमकं काय, त्याविषयी काय अधिक सांगाल?
बघा, तीन गोष्ट आहे. एक तर साधारण ओपन ऑपरेशन असतो, जे आपण आधीपासून, ओपन ऑपरेशन म्हणजे ट्रेडिशनल ऑपरेशन असतो, जे आपण ते वर्षापासून आपण करतो आहे, ज्याच्यामध्ये चीर, मोठं चीर मारून ते ऑपरेशन करायला लागतं आहे. दुसरं असतो दुर्बीनचे operation, normal conventional laparoscopic operation, त्याच्यामध्ये तीन तीन होल लागते. लॅप्रोस्कोपी ऑपरेशन म्हणजे काय की मिनिमल इन्व्हेसिव्ह ऑपरेशन म्हणजे काय मिनिमल कट असतो अंगामध्ये, म्हणजे पोटामध्ये आपण तीन होल करतो, टिपिकली 3 ते 4 होल लागतात आणि याच्यामध्ये एका होलमध्ये त्याचं साईज अर्ध ते 1 सेंटीमीटर असते. एका होलमध्ये आपण ते 10 मिलीमीटरचे आपण कॅमेरा टाकतो, जे टीव्हीमध्ये कनेक्टेड असतो आणि ते टीव्हीमध्ये आम्हाला दिसत आहे. दुसरा एक छोटा 5 मिलीमीटरचा अर्धा सेंटीमीटरचा कट असतो, त्याच्यामध्ये आपण एक हाताने धरतो आणि दुसऱ्या हाताने काहीतरी जे ऑपरेशन करायचे ते करतो. म्हणजे कोणतं पण दुर्बीनच्या पद्धतीने ऑपरेशन करायला गेलं की कमीत कमी तीन होल लागते.
तर पारंपरिक ओपन सर्जरी जी आहे सर, त्याच्यापेक्षा ही कशी वेगळी आहे?
ओपन ऑपरेशन म्हणजे काय की ते साधारण नॉर्मल ऑपरेशन, जसं बघायला गेलं की आपण ओपन हर्नियाचं आपण ऑपरेशन करायला गेलं किंवा अपेंडिक्सचं ऑपरेशन करायला, मग असं पेशंटमध्ये कमीत कमी 10 ते 12 सेंटीमीटरचे चीर लागतो. आणि ते दुर्बीनचे जेव्हा आपण ऑपरेशन किंवा पित्ताशयामध्ये जेव्हा स्टोनचे ऑपरेशन असतो, आम्ही जेव्हा लहान होतो, जेव्हा स्टुडंट्स होतो, तेव्हा आपण ओपन ऑपरेशन करायचो, तेव्हा कमीत कमी 25 ते 30 सेंटीमीटर एवढं मोठं चीर घ्यायचं. आता या असे तारखा आपण दुर्बीनचे ऑपरेशन करतो. दुर्बीन ऑपरेशनमध्ये हे जे कट आहे ते फक्त 3 होलमध्ये ऑपरेशन करायला लागते. होलचा साईज आम्ही अर्ध ते 1 सेंटीमीटर असतो आणि 3 होलमध्ये पूर्ण ऑपरेशन. म्हणजे की एवढं मोठं चीर घ्यायपैकी अगदी छोटं ऑपरेशन केलं तर तेवढंच मिनिमल कट असते. तेवढं मिनिमल कट असेल की तेवढं minimal damage to the tissue असतो. आणि कारण का डॅमेज कमी असतो की इन्फ्लमेशन कमी होतो आणि दुखणं पण कमी होतो. तर पेशंट रिकव्हरी खूप फास्ट असते.
अच्छा, म्हणजे ऑपरेशन झाल्यानंतर रिकव्हरी ही नॉर्मल सर्जरीपेक्षा
येस, लवकर लवकर असतो. कारण का आधी आम्हाला आठवण आहे, जेव्हा आम्ही रेसिडेन्स होतो तेव्हा ते एक गॉलब्लॅडरचं ऑपरेशन केलं की आम्ही रक्त पण रिझर्व ठेवायचं, ऑपरेशनच्या आधी पेशंट ॲडमिट करायचं, ऑपरेशनचा 4-5 दिवस पेशंट ॲडमिट. पण आज आपण दुर्बीण पद्धतीने करतोय की एक 24 तासामध्ये किंवा 36 तासामध्ये, 1.5 दिवसामध्ये पेशंटला सुट्टी पण देतोय आणि ते 4 तासामध्ये पेशंट जेवण खातो आहे, नॉर्मल लाईफ पण लवकरच होतं.
बिलकुल बिलकुल. सर, ओपन प्रक्रियेच्या तुलनेमध्ये रुग्णांसाठी लॅप्रोस्कोपिक सर्जरीचे मुख्य फायदे नेमके कोणकोणते?
मेन फायदा हे लॅप्रोस्कोपी समजा करायला गेलं की ते main pain is the main concern. म्हणजे ते जे दुखणं असतो ते खूप दुखणं कमी होऊन जातो, इन्फेक्शनचे चान्सेस खूप कमी असतात, रिकव्हरी खूप फास्ट असतात.
बिलकुल. Sir, single incision laparoscopic surgery किंवा आपण ज्याला SILS असं म्हणतो, तर त्याची डेफिनेशन नेमकी तुम्ही काय सांगा?
सिंगल इन्सिजन, जसं मी सांगितलं, सिंगल इन्सिजन लॅप्रोस्कोपिक सर्जरी म्हणजे काय की सिंगल होलनी आपण ऑपरेशन करतो. आता जसं सांगितलं, कन्व्हेन्शनल लॅप्रोस्कोपीमध्ये कमीत कमी 3 होल लागते. त्याच्या होलचा साईज अर्ध ते 1 सेंटीमीटर असतो. इकडे सिंगल म्हणजे हे जे होल असतात ते पोटाच्या वेगळं अंगामध्ये, वेगळ्या साईडमध्ये असतात. जसं समजा पित्ताशयामध्ये आपण ऑपरेशन करायला गेलो, पित्ताशय कमी कमी 4 होल लागते. एक नाभीला होल असतो आणि 3 होल वरच्या पोटाला असतात. आणि अपेंडिक्सचं ऑपरेशन असेल की मग ते नाभीला असो आणि राईट साईडला आणि खालच्या पोटाला ऑपरेशन, म्हणजे वेगळं ऑपरेशन. पण इकडे सिंगल होल ऑपरेशनमध्ये एकच चिरा आपण घेतो आहे आणि ते पण नाभीच्या आतूनच असते आणि तिकडूनच पूर्ण ऑपरेशन होतं. म्हणजे काय की पेशंटला ते दुखणं पण कमी होतो आणि रिकव्हरी फास्ट असते. कारण का ते सिंगल होल आहे की आणखी इन्फ्लमेशन, जसं सांगितलं 3 होलमध्ये इन्फ्लमेशन कमी होतो ओपनपैकी, ते सिंगल होलमध्ये आणखी इन्फ्लमेशन कमी होतं, कारण का एकच कट होतं.
मोरसो थोडा सायकोलॉजिकल बेनिफिट पण असतो, कारण का पेशंटला एवढं छोटं पट्टी असते आणि पेशंटला वाटतं की ऑपरेशन केलंच नाही आहे. त्यावर पेशंट सायकोलॉजिकली पेशंट वाटतो की he is very much better आणि जेवढं जेवढं लवकर जेवण पण खातो, कामाला पण चढतो.
अच्छा, म्हणजे पेशंटला पेशंट असल्यासारखं फीलच नाही होत.
येस.
ओके, तर अगेन SILS आणि पारंपरिक जे काही ऑपरेशन आहे त्यामध्ये काय डिफरन्स आहे?
ते नॉर्मल ऑपरेशन जे दुर्बीनचे ऑपरेशन करायला गेलं की कमीत कमी 3 की 4 होल लागते. इकडे आपण SILSमध्ये एकच होलमध्ये ऑपरेशन करतो. एकच होलमध्ये ऑपरेशन केलं की ते टाकी पण सगळं आतूनच असते, पट्टी पण वॉटरप्रूफ असते, पण रिकव्हरी खूप चांगलं फास्ट असते. नॉर्मल पद्धतीने लॅप्रोस्कोपी करायला गेलं कमीत कमी 4 होलचं ऑपरेशन असतोच. कमीत कमी.
बिलकुल. सर, SILS तंत्राचा वापर करून कोणकोणत्या शस्त्रक्रिया करता येतात, त्याची काही उदाहरणं तुम्ही सांगू शकता का?
तसं या जगामध्ये बघायला गेलं की म्हणजे ऑलमोस्ट जे पण ऑपरेशन आहे सर्व ऑपरेशन आपण करू शकतो. म्हणजे वर्ल्डमध्ये तर सर्व ऑपरेशन करतात. आता आम्ही जे आहे ते हे मेन प्रमोट करतो आहे सिंगल इन्सिशन ऑपरेशन गॉल ब्लॅडरसाठी. गॉल ब्लॅडर म्हणजे पित्ताशयामध्ये कधी कधी स्टोन्स होऊन जातो, त्याच्यामुळे ते पेशंटला पोटाचं दुखणं असतो, इन्फेक्शन असतो, प्रॉब्लेम असतो, कोणाकोणाला कावीळ पण होऊन जातो. त्यांना असं पेशंटला आम्ही सिंगल होल ऑपरेशन रेकमेंड करतो आहे, सिंगल इन्सिशन कोलिसिस्टेक्टमी. कोणाला अपेंडिक्सचा आजार असतो, अपेंडिक्स पिकून जातो, काय प्रॉब्लेम असतो, मग त्यांना पण आपण सिंगल इन्सिशन अपेंडिक्सचं ऑपरेशन करता येते. कोणा कोणा पेशंटला पोट दुखणं असतो, कंटिन्युअस नॉन स्पेसिफिक पेन असतो आणि ते आम्ही सर्व तपास करून थांबलो तरी पण काय ठोस निर्णय येत नाही. मग असं परिस्थितीमध्ये पोटात आपण दुर्बीण टाकून बघतो, तसं त्यांना आपण सिंगल इन्सिशन डायग्नोस्टिक लॅप्रोस्कोपी सांगतो. तसं बघा, हे सगळं कॉमन ऑपरेशन आहे, पण बघायला गेलं की ऑलमोस्ट कोणतं पण ऑपरेशन आहे की आपण सिंगल पद्धतीने आपण करू शकतो. आजच्या तारखेत आम्ही काय करतो की जे पण पेशंटचं ऑपरेशन असतो आम्ही सिंगल इन्सिशन प्रयत्न करतो. जास्तीत जास्त असं वाटलं की ते आम्ही सिंगल ऑपरेशनने कंप्लीट करू शकत नाही किंवा असं वाटतं की ते आपण पुढे जात नाही, तर असं परिस्थितीमध्ये आम्ही 2 होल आणखी 2 इन्स्ट्रुमेंट आणखी टाकलं की कन्व्हेन्शनल लॅप्रोस्कोपीला ऑपरेशन कन्वर्ट होऊन जातो.
बरं सर, SILS हे सगळ्यांसाठी योग्य आहे का हे ऑपरेशन, की काही ठराविक रुग्णच फक्त हे ऑपरेशन?
नाही, सर्व पेशंट जे जे बघा, जे पेशंट SILS जे आहे ते त्याचा अर्थ आहे सिंगल इन्सिशन लॅप्रोस्कोपिक सर्जरी. हे एक ॲडव्हान्स लॅप्रोस्कोपिक सर्जरी आहे. म्हणजे जे पेशंट लॅप्रोस्कोपीसाठी फिट आहे ते SILSसाठी पण फिट असतात, त्याचा काय प्रॉब्लेम नसतो. फक्त हे आहे की जे पेशंट मेडिकली अनफिट असतात तसं पण लॅप्रोस्कोपी पण ते तसं पेशंटला करू शकत नाही, किंवा ज्या पेशंटच्या ऑलरेडी काहीतरी पोटाचं ऑपरेशन केलेलं आहे मिड लाईनमधून, मग तसं पेशंटला आम्ही सिंगल इन्सिजन अवॉइड करतो. असं पेशंटला पण आम्ही काय करतो की ते लेफ्ट साईड पोटामध्ये एक छोटं होल करून 5 मिलीमीटर्सचं कट करून दुर्बीण टाकून आतमध्ये मुआयना करतो, काय आतरी काय अटकलेलं आहे, नाभी साफ आहे की नाही. आणि तसं काय नाभीमध्ये समजा ॲडिशन्स असतो, काय प्रॉब्लेम असतो की आपण ते ऑपरेशन करत नाही, नाहीतर समजा क्लिअर असतं की परत आपण सिंगल इन्सिजनला कन्वर्ट करून घेतो.
ओके, तर तुम्ही आता म्हणालात सर की मेडिकली फिट असेल तर काहीही प्रॉब्लेम मेडिकली फिट म्हणजे नेमकं काय?
काही प्रॉब्लेम नाही.
मेडिकली फिट म्हणजे की पेशंटला म्हणजे ते बेशुद्ध आपण करू शकतो की नाही, म्हणजे ॲनेस्थेशिया टॉलरेट करू शकतो की नाही. समजा पेशंटने एकदा ॲनेस्थेटिक सांगितलं, हो आपण ॲनेस्थेशिया देऊ शकतो, मग असं काय स्पेसिफिक रिझन नाही की पेशंट अनफिट आहे किंवा काय आहे. म्हणजे जे पेशंट आपण ओपन ऑपरेशन करतो किंवा लॅप्रोस्कोपी, हां, खूप पेशंटना ज्यांना दमाचा त्रास असतो, प्रॉब्लेम, कार्डियक प्रॉब्लेम असतो, हार्ट डिझीज असतो, असं पेशंटमध्ये कधी कधी आम्ही लॅप्रोस्कोपी अवॉइड करतो, पण ते मेडिकली फिट आहे, अनफिट आहे त्याच्यानुसार. ॲनेस्थेटिक डॉक्टरनी सांगितलं हो आपण ॲनेस्थेशिया पूर्ण देऊ शकतो, we can go ahead.
Okay. खास करून सर, किडनीचा जर आजार असेल, म्हणजे पॉलिसिस्टिक किडनी असेल किंवा ऑटोझोमल डॉमिनंट किडनी डिसीज असेल, तर अशा वेळेला मात्र जास्त प्रॉब्लेम होतो, कारण कुठलंही ऑपरेशन करायचं म्हटलं तर ॲनेस्थेशिया हा द्यावाच लागतो. मात्र किडनीचा पेशंट आहे आणि त्याला SILS ही प्रोसिजर करणं अतिशय गरजेचं आहे, तर अशा वेळेला तुम्ही काय करता?
तर असं पेशंटला आम्ही एक तर आजच्या तारखेत आम्ही खूप वेळी हे ऑपरेशन अगर मेडिकल ॲनेस्थेटिस्ट अगर ओके सांगत असेल की असं पेशंट आम्ही स्पायनल ॲनेस्थेशियामध्ये पण करता येते, स्पायनल किंवा एपिड्युरल ॲनेस्थेशियामध्ये. म्हणजे जसं त्यांना हाफ ॲनेस्थेशिया करून सांगताय, तर हाफ ॲनेस्थेशियामध्ये तेवढा भाग फक्त ते बुधीर होतं आणि असं पेशंटमध्ये आपण SILS आता म्हणजे तरी पण आपण करू शकतो. पण बेसिकली जेव्हा ते किडनी ओके असेल आणि असं पेशंटला जेव्हा किडनी खराब आहे किंवा असं पेशंटमध्ये आम्ही विचार करतो म्हणजे पेशंटला किती गरज आहे ऑपरेशनची. हो, एमर्जन्सी असेल की आम्हाला तरी पण आम्हाला पुढे जायलाच लागते, पण एमर्जन्सी नसेल तर असं पेशंटला आम्ही पण टाळायचा प्रयत्न करतो.
सर, तुमच्या आजवरच्या अनुभवाविषयी मला जाणून घ्यायचं आहे की असे किती पेशंट्स तुमच्याकडे आलेत की ज्यांना तुम्ही ॲनेस्थेशिया देऊ शकत नाही, मात्र SILS करणं अतिशय गरजेचं आहे, तर त्याविषयी काही एक्सपिरियन्स?
SILS एक ॲडव्हान्स लॅप्रोस्कोपिक सर्जरी आहे, म्हणजे SILS किंवा लॅप्रोस्कोपी दोन्ही सेमच आहे. हां, तर लॅप्रोस्कोपीमध्ये काय की 4 होल लागतो, इकडे सिंगल होल लागतो. मोर सो पेन, कॉस्मेसिस आणि रिकव्हरी हे सगळं मेन फायदा आहे. पण असं म्हणजे ते बघायला गेलं ज्यांना एमर्जन्सी आहे, लॅप्रोस्कोपी समजा करत नाही आणि SILS करू शकत नाही, असं पेशंटला आपण ओपन ऑपरेशनची सुविधा देऊ शकतो. Yes, finally open operation तर is the basis of any operation. म्हणजे ओपन ऑपरेशन आम्हाला करायलाच लागतं सर्व पेशंटना, म्हणजे सगळं पेशंट, सगळं आमचे जे स्टुडंट्स पण असतात त्यांना आपण सगळ्यात आधी ओपन ऑपरेशन शिकवतो आहे. कारण का कुठे काय लॅप्रोस्कोपीमध्ये ते पुढे जाऊ शकत नाही, म्हणजे कंप्लीट करू शकत नाही किंवा SILSमध्ये पुढे जाऊ शकत नाही की आपण शिफ्ट करतो लॅप्रोस्कोपीमध्ये. लॅप्रोस्कोपीमध्ये प्रॉब्लेम असते, आपण शिफ्ट करतो ओपनमध्ये. तर open operation is the basis of complete general surgery.
बिलकुल. तुम्ही आता म्हणालात सर की असिस्टंट डॉक्टर देखील तुमचे तिथं असतात ज्यांना तुम्ही शिकवता, तर हे ऑपरेशन्स तुम्ही स्वतः करतात रुग्णांवर की तुमचे असिस्टंट डॉक्टर तुम्हाला असिस्ट?
नाही, आम्ही स्वतःच करतो आहे, पण असिस्टंट डॉक्टर आम्हाला हेल्पसाठी असतो. एक हे जे ऑपरेशन असतो एक टीम इफेक्ट असतो, म्हणजे ऑपरेशन आम्ही करतो पण त्याचबरोबर असिस्टंट डॉक्टर असतो, ॲनेस्थेशिया असतो, ऑपरेशन थिएटरमध्ये सिस्टर्स आणि ते आमचे मेन OT boy असतो, सगळ्यांच्या हेल्पमध्ये म्हणजे ऑपरेशन आम्ही करतो पण हे मोठं टीम असतो, त्याच्यानंतरच हे सगळं ऑपरेशन पॉसिबल आहे.
अगदी बरोबर. तर मल्टीपोर्ट लॅप्रोस्कोपिक ऑपरेशनच्या तुलनेमध्ये SILS करताना सर्जनला कोणत्या तांत्रिक अडचणी फेस कराव्या लागतात किंवा काही अजून चॅलेंजेस आहेत का?
या, असं बघायला गेलं की आपले जे हाताचे मुवमेंट असतात, ऑलमोस्ट एक 36 मुवमेंट्स आपण करू शकतो. 36 मुवमेंट्स. मग जेव्हा आपण लॅप्रोस्कोपिक ऑपरेशन करतो आहे, नॉर्मल कन्व्हेन्शन लॅप्रोस्कोपिक, मग हे मुवमेंट्स रिड्यूस होणार फक्त 6 मुवमेंटवर. म्हणजे फक्त एक लिव्हरमध्ये आपण इन्स्ट्रुमेंट टाकतो आणि त्याच्यामध्ये आपण लॅप्रोस्कोप हलवतो. म्हणजे ते इन्स्ट्रुमेंट मोठा असतो आणि ते लिव्हरमध्ये असतं. म्हणजे काय की मुवमेंट बघायला गेलं की मुवमेंट फक्त लेफ्ट, राईट, वर, खाली, आतमध्ये, बाहेर, मग आपण फक्त तेवढंच मुवमेंट आपण करू शकतो. हे जे आपण सिंगल इन्सिजन लॅप्रोस्कोपी करतो, त्याच्यामध्ये सर्व इन्स्ट्रुमेंट एक बरोबर येतात. नॉर्मल कन्व्हेन्शनल लॅप्रोस्कोपी जेव्हा आम्हाला शिकवले जाते, तेव्हा आम्ही सांगतो की प्रॉपर अँगल असायला पाहिजे, ॲझिमथ अँगल बरोबर असायला पाहिजे, प्रॉपर ट्रायंग्युलेशन असायला पाहिजे. पण इकडे जेव्हा आपण सिंगल इन्सिजन लॅप्रोस्कोपी, सर्व इन्स्ट्रुमेंट पॅरलल आहे, एक बरोबर तर सगळं राहतात. मग अशा परिस्थितीमध्ये ऑपरेशन आणखी थोडं डिफिकल्ट होतं. हे जे सांगतो, नॉर्मल लॅप्रोस्कोपमध्ये नॉर्मल हातचं मुवमेंट 36 मुवमेंट असतात, इकडे रिड्यूस होऊन 6 होतो. आणि जेव्हा आपण सिंगल होल ऑपरेशन करतो, हे मुवमेंट्स फर्दर रिड्यूस होऊन आणखी रिड्यूस होऊन जातो, कारण का सर्व इन्स्ट्रुमेंट्स पॅरलल असतो. त्यासाठी हे ऑपरेशन थोडासा डिफिकल्ट असतो आणि थोडासा लर्निंग कर्व जास्त असतो. म्हणजे बघायला गेलो की आम्ही जे हे ऑपरेशन 2011पासून करतो आहे, 2011मध्ये जेव्हा आपण नॉर्मल लॅप्रोस्कोपी गॉल ब्लॅडर करायचं, एक तासामध्ये करायचं. तेव्हा जे आपण सिंगल होलला जेव्हा शिफ्ट केलं, तेव्हा हे सेम ऑपरेशन आपण 2.25 तासात, म्हणजे आम्ही 4-5 तास जे आपण हार्डवर्क केलं, त्याच्यानंतर हे टाईम रिड्यूस होऊन 2.25 तासामधून आपण एक तासामध्ये, आजच्या आकार हे आपण ऑपरेशन 45 मिनिट्स टू एक तासामध्ये आपण होऊन जातो. हे लर्निंग कर्व सगळं ऑपरेशनमध्ये असतो, पण हे लर्निंग कर्व या पर्टिक्युलर ऑपरेशन थोडं जास्त असतो. त्यासाठी हे ऑपरेशन आजच्या तारखेत पण खूप कमी डॉक्टर करतात मुंबई शहरामध्ये. या, म्हणजे हे आता पण एवढं जास्त आहे, पण आता खूप पॉप्युलर होत चाललं आहे, कारण का यंग जनरेशनला हे खूप पाहिजे असतं.
बिलकुल बिलकुल. आणि तुम्ही म्हणालात की डॉक्टरांच्या दृष्टीने हे थोडंसं डिफिकल्ट आहे ऑपरेशन.
थोडासा डिफिकल्ट म्हणजे काय की ते लर्निंग कर्व असतो.
ऑब्व्हियसली, त्याच्यासाठी तुमची प्रॅक्टिस पण तेवढीच महत्वाची आहे आणि कॉन्फिडन्स त्याहून जास्त महत्वाचा आहे. मात्र सर, हे झालं डॉक्टरांबद्दल की डॉक्टरांच्या दृष्टीने हे डिफिकल्ट आहे, मात्र रुग्णांच्या दृष्टिकोनातून हे किती फायदेशीर आहे?
रुग्णाला तर खूप फायद्याचे आहे. म्हणजे काय बघायला गेलं की एक आपण जेव्हा नॉर्मल ऑपरेशनला, लॅप्रोस्कोपी ऑपरेशनला चार होल घेतो आहे आणि इकडे आपण एकच होलमध्ये ऑपरेशन करतो आहे. म्हणजे काय की ते दुखणं जे आहे तेवढंच कमी होऊन जातो. म्हणजे साधारणपैकी बघायला गेलं की जे गॉल ब्लॅडरचे ऑपरेशन असतो, त्याच्यामध्ये एक नाभीमध्ये होल घ्यायला लागते आणि तीन होल वरच्या फसलीच्या खाली तीन होल घ्यायला लागते. हे जे खाली जे फसलीच्या खाली जे होल्स असतात, ते ब्रिदिंग दरवेळी आपण ब्रिदिंग जो जे होल्सचं साईज अर्ध सेंटीमीटर असतो, पण दरवेळी आपण श्वास घेतो की ते होल हलतात आणि त्याच्यामुळे ते दुखणं जास्त असतो. पण तिकडेच आपण जेव्हा ऑपरेशन आपण सिंगल होलनी करतो की हे नाभीमध्ये होल असतं आणि नाभी जे एवढं ब्रिदिंगमुळे ते एवढं हलत नाही, त्यासाठी पेन खूप कमी असतो. एक ते. दुसरी गोष्ट, चार होलपैकी एक होल म्हणजे ते दुखणं तसंच चार गुणा कमी झाला, कारण का एकच होल घेतोय की इन्फेक्शनचे चान्सेस पण चार गुणा कमी झाला. तर ते definitely it is very good.
कॉस्मेटिक्सबद्दल major advantage, more so young क्राऊडला, म्हणजे त्यांना ते नाभीमध्ये म्हणजे कॉस्मेटिक असतो आणि ते कारण का चीर आपण आतूनच घेतो आहे, नाभीच्या आतून घेतो आहे, टाके पण आतून घेतो आहे, ड्रेसिंग छोटंसं वॉटरप्रूफ असतं की दुसऱ्या दिवशी समजत पण नाही ऑपरेशन आहे. ज्या लोकांना ते कॉस्मॅटिकबद्दल हे खूप काळजी असते, असं पेशंटला हे बेस्ट ऑपरेशन आहे.
अगदी बरोबर. सर, तुम्ही मगाशी पण म्हणालेलात की रिकव्हरी फार फास्ट होते. मात्र जे नॉर्मल ऑपरेशन आहे त्या तुलनेमध्ये रिकव्हरी किती लवकर होते? म्हणजे इतर ऑपरेशनसाठी किती वेळ लागतो, याला रिकव्हरी होण्यासाठी किती वेळ लागतो आणि वेदना किती कमी होतात?
हां, तर बघा, ओपन ऑपरेशन जसे आता तर आम्ही करत नाही ओपन ऑपरेशन, म्हणजे फक्त जेव्हा पेशंटला इन्फेक्शन असतो किंवा खूप जास्त प्रॉब्लेम्स आहे, जेव्हा आपण लॅप्रोस्कोपीने पुढे कंप्लीट करू शकत नाही तेव्हाच आपण ओपन ऑपरेशन करतो. नाही तर आजच्या तारखेत आपण ऑपरेशन सगळं लॅप्रोस्कोपीने करतो किंवा सिंगल होलनी करतो. लॅप्रोस्कोपी ऑपरेशन, ओपन ऑपरेशनमध्ये तर रिकव्हरीला कमीत कमी 4 ते 5 दिवस लागतो. पेशंटला आम्ही 2-2, 3-3 दिवस उपाशीपोटी ठेवतो. पण लॅप्रोस्कोपी ऑपरेशनमध्ये रिकव्हरी नॉर्मली एक 8 तास 10 तासामध्ये ते पेशंट रिकवर होतात. जेवण 6 तासामध्ये नॉर्मली सर्व पेशंटला देतो, पण कारण का ते 4 होल असतात की पेशंटला सायकोलॉजिकली थोडा पेन जास्त असतो, मुवमेंट करायला डिफिकल्ट असतो. रिकव्हरी बघायला गेलं की सिंगल होलमध्ये 4 तासामध्ये आपण जेवण चालू करतो, 6 तासांनी सगळं पेशंट मुवमेंट करतो आहे आणि चांगलं असेल की आपण 36 तासामध्ये नॉर्मली 1.5 दिवसामध्ये आपण पेशंटला सुट्टी, सकाळी ॲडमिट केलं, ऑपरेशन केलं की उद्या संध्याकाळी पेशंट डिस्चार्ज होतो. पेशंटला आम्ही रेकमेंड करतो की हे 5 दिवसामध्ये कामाला जॉईन पण करू शकतात.
अच्छा, हेच खरं महत्त्वाचं आहे सर, कारण धकाधकीच्या जीवनामध्ये प्रत्येकाला ऑफिसमध्ये जायचं असतं, कामं करायची असतात, तर अशा वेळेला जर लवकरात लवकर रिकव्हरी होत असेल तर लोक त्या दिशेने जास्त वळतात. तर हेच सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर तुम्ही मगाशी पण म्हणालात की ऑपरेशनला टाईम फार कमी लागतो. एक्झॅक्टली किती वेळ लागतो तुम्हाला ऑपरेशनसाठी आणि ती सविस्तर प्रोसिजर जरा समजावून सांगाल?
ऑपरेशन म्हणजे ऑपरेशनला बघायला गेलं की एक 40 operation per se 45 minutes to 1 तासाचं ऑपरेशन असतो. पण ऑपरेशनला आतमध्ये आपण घेऊन गेलो, ॲनेस्थेशिया दिलं, साफसफाई केलं, त्याच्यानंतर ऑपरेशन सुरू होतं.
OT ready.
OT ready व्हायला पण एक 15-20 मिनिटं लागतात. त्याच्यानंतर आम्ही ऑपरेशनला एक 45 मिनिट्स 1 तास समजा ॲव्हरेज लागतो. त्याच्यानंतर परत साफसफाई होतं आणि ते परत बाहेर काढतात. टोटल ऑलमोस्ट 1.5 तास 2 तास ऑपरेशनला लागतो. सर्जिकल टाईम जे आहे 45 minutes to 1 hour असतो.
Okay okay sir, SILS नेमकं किती सुरक्षित आहे आणि रिकवर होण्यासाठी कमी वेळ लागतो हे खरं आहे, मात्र सुरक्षितता तेवढीच महत्त्वाची आहे. तर हे ऑपरेशन किती सुरक्षित आहे रुग्णांच्या दृष्टीने?
जसं मी सांगले, हे ॲब्सोल्युटली सेफ ऑपरेशन आहे आणि जसं नॉर्मल लॅप्रोस्कोपी असतं तसंच आहे. हे एक ॲडव्हान्स लॅप्रोस्कोपिक सर्जरी आहे, त्याच्यामध्ये एवढं काय प्रॉब्लेम होत नाही. आणि आमच्या स्वतःच्या एक्सपिरियन्समध्ये आम्ही हे 2000पैकी जास्त ऑपरेशन केलेले आहे. मग असं पेशंटला जास्त काही नुकसान होत नाही, प्रॉब्लेम होत नाही, कारण का पेन कमी आहे, रिकव्हरी चांगलं आहे.
त्यासाठी ते पेशंटना खूप फायदेमंद आहे.
नक्की सुरक्षित आहे हे तर तुम्ही सांगितलंय, मात्र पारंपरिक लॅप्रोस्कोपिक सर्जरीच्या तुलनेमध्ये जर तुलना केली पारंपरिक आणि SILS, तर नेमकं कुठलं सुरक्षित जास्त आहे?
दोन्ही ऑपरेशन सेमच आहे. जसं मी सांगतो आहे, म्हणजे ते ऑपरेटिव्ह स्टेप्स एकच आहे. म्हणजे तुम्ही बघायला गेलं की ओपन ऑपरेशन असेल किंवा लॅप्रोस्कोपी असेल किंवा SILS असेल, सिंगल इन्सिजन असेल, तिघांमध्ये आमच्या एकच हे आहे की ते पर्टिक्युलर ऑर्गन आम्हाला काढायचं आहे किंवा जे पण उपचार करायचे करायचे आहे. म्हणजे गॉल ब्लॅडर ऑपरेशन करत आहे, ओपन ऑपरेशनमध्ये पण आपण गॉल ब्लॅडर काढायचे ऑपरेशन करतो आहे. तिन्ही ऑपरेशनमध्ये एकच आहे, स्टेप सेम असतो. तर असं सेफ्टी वाईज बघायला गेलं, हो, सेफ्टी वाईज आपण बघायला गेलं की लॅप्रोस्कोपिक सर्जरीमध्ये चार होल असतात की ते ते म्हणजे ते किंवा याच्यामध्ये सिंगल होल असतं, पण पूर्ण ऑपरेशन आपण दुर्बिणीच करतो आहे. तर असं सेफ्टी वाईज ॲब्सोल्युटली सेफ आहे तिन्ही ऑपरेशन. असं काय प्रॉब्लेम नाही की हे सेफ आहे, हे अनसेफ आहे.
अगदी बरोबर. खरं तर हाय डेफिनेशन स्कोप आणि रोबोटिक सहाय्य मिळणं तेवढंच महत्त्वाचं, अवेलेबिलिटी असणं फार गरजेचं आहे. तर तुम्ही कसं बघताय फ्युचर?
म्हणजे हे जे हाय डेफिनेशन स्कोप्स डेफिनेटली त्याने आमच्या पूर्ण सर्जिकल फील्डला ऑल्टर केलेलं आहे. म्हणजे एक विजन खूप महत्त्वाचं आहे, जे आम्हाला ते आज लॅप्रोस्कोपमध्ये जे विजन मिळतो, खास करून मी 3D लॅप्रोस्कोपीबद्दल सांगायला गेलो की 3D लॅप्रोस्कोपीमध्ये आम्हाला डेप्थ परसेप्शन पण माहिती पडते. मग एक्झॅक्ट आम्हाला माहिती पडते कसं आहे. तर 3D लॅप्रोस्कोपीने खूप ऑल्टर केलं आहे. As far as robotic is concerned, रोबोटिकमध्ये सध्या आजच्या तारखेत बघायला गेलं की ते रोबोटिकमध्ये सिल्स होत नाही आणि ते रोबोटिकमध्ये कमी कमी चार होल घ्यायलाच लागतो आहे. मग त्याच्यापैकी आजच्या तारखात सिल्स का, मी आजच्या तारखात मी बोलतो आहे, SILS is more advanced than robotic surgery, कारण का ते सिंगल होलमध्ये ते ऑपरेशन होतं, पण मेन पेशंटला फायदा होतो. As far as future is concerned, definitely SILS has a very good, म्हणजे खूप चांगलं फ्युचर आहे, कारण का ते मोर अँड मोर अवेअरनेस वाढतो आहे, खूप पॉप्युलर होत चाललं आहे यंग क्राऊडमध्ये, ज्यांना पेनचं कन्सर्न आहे, ज्यांना कॉस्मेटिक्सचं कन्सर्न आहे, ज्यांना आहे की ते काही डाग दिसायला नाही पाहिजे, असं पेशंटला ते laparoscopic single incision laparoscopic surgery definitely advisable असतं.
बिलकुल सर. खरं तर सिंगल इन्सिजन लॅप्रोस्कोपिक सर्जरी या विषयावर तुम्ही खूप सुंदर मार्गदर्शन केलं आहे. तुम्ही वेळेत वेळ काढून आमच्या स्टुडिओमध्ये आलात सर आणि आमच्या प्रेक्षकांना इतकं छान मार्गदर्शन केलं, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
Thank you.
आणि यासोबतच Saam Sanjivaniमध्ये वेळ झाली इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेच जाऊ नका, पाहत रहा साम टीव्ही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.